mpsc राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर सोडवण्यासाठी खालील प्रभावी पद्धती आणि टिप्सचा वापर करू शकता. पेपर सोडवण्याची प्रभावी रणनीती. वेळेचं नियोजन, टाइम मॅनेजमेंट. पेपर 1, सामान्य अध्ययन GS, 100 प्रश्न 120 मिनिटांत सोडवायचे असतात. प्रत्येक प्रश्नासाठी सरासरी 1 मिनिटापेक्षा जास्त वेळ मिळतो. सोपे आणि ज्ञात प्रश्न पहिल्या 60 ते 70 मिनिटांत सोडवा. पेपर 2, CSAT. यामध्ये आकलन, कॉम्प्रिहेन्शन, गणित आणि बुद्धिमत्ता, मॅथ्स अँड रिझनिंग यांवर लक्ष केंद्रित करा. या पेपरमध्ये वेळेचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. ज्या प्रश्नांवर आत्मविश्वास आहे त्यांना पहिल्या टप्प्यात सोडवा. उतार्यांवर आधारित प्रश्न काळजीपूर्वक आणि अचूकपणे सोडवा. 2. प्रश्न सोडवण्याचे टप्पे, Stages of attempting questions. Paper दोन किंवा तीन टप्प्यांमध्ये सोडवा. पहिला टप्पा, राऊंड 1. ज्या प्रश्नांची 100% खात्री आहे ते त्वरित सोडवा आणि OMR शीटवर लगेच वर्तुळ भरा. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि वेळेत जास्त प्रश्न सोडवले जातात. दुसरा टप्पा, राऊंड 2. ज्या प्रश्नांची दोन पर्यायांमध्ये 50 ते 50 शंका आहे, अशा प्रश्नांना पुन्हा वाचा. उपलब्ध वेळेनुसार तर्क, लॉजिकल गेसिंग वापरून उत्तर निश्चित करा आणि OMR शीटवर नोंदवा. तिसरा टप्पा, राऊंड 3, फक्त GSसाठी. GS पेपरमध्ये नकारात्मक गुणांकन, नेगेटिव्ह मार्किंग असते. त्यामुळे ज्या प्रश्नांबद्दल अजिबात माहिती नाही ते सोडवणे टाळावे लागते. केवळ खूप कमी प्रश्न सोडवल्यास अपवादात्मक परिस्थितीत विचार करावा. 3. महत्त्वाच्या टिप्स, की टिप्स. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. प्रश्न पूर्ण आणि शांतपणे वाचा. विशेषत प्रश्नात योग्य, करेक्ट, अयोग्य, इनकरेक्ट, नाही, नॉट किंवा असत्य, फॉल्स असे शब्द असल्यास. पर्याय वगळण्याची पद्धत, एलिमिनेशन मेथड. चार पर्यायांपैकी जे पर्याय निश्चितपणे चुकीचे आहेत ते वगळा. यामुळे योग्य उत्तरापर्यंत पोहोचणे सोपे होते. OMR sheet योग्य भरा. OMR sheet भरताना कोणतीही चूक करू नका. घाई करू नका आणि प्रत्येक प्रश्नाचे वर्तुळ बरोबर भरले आहे याची खात्री करा. वर्तुळ फक्त पेनाने, सामान्यतः काळ्या शाईच्या बॉलपेनने पूर्णपणे भरा. उतारे कॉम्प्रिहेन्शन. CSAT मधील उतारे सोडवताना आधी प्रश्न वाचा आणि नंतर उतारा वाचा. यामुळे वेळेची बचत होते आणि नेमकं काय शोधायचं आहे याची कल्पना येते. शांत आणि सकारात्मक रहा. परीक्षेदरम्यान तणाव न घेता शांत रहा. कठीण प्रश्न पाहून गोंधळून जाऊ नका, कारण इतरांसाठीही ते कठीणच असतील.